आज चंपाषष्ठी. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री मार्तंड भैरव अर्थात जेजुरीच्या खंडोबारायांचा मोठा उत्सव. चंपाषष्ठीचा होणारा उत्सव हा बराच प्राचीन आहे. यानिमित्त आज मार्तंड भैरव आणि जेजुरी नगरीचा इतिहास आपण जाणून घेऊ. जागृत देवस्थान म्हणून श्री मार्तंड भैरव यांस पुरातन काळापासून मान्यता आहे. देवाचे मूळ स्थान हे करेपठार, ज्याला आज आपण कडेपठार म्हणून ओळखतो, त्या ठिकाणी मार्तंड भैरव प्रथम आले. 13व्या शतकापासून प्रचलित असलेले मल्हारी महात्म्य आणि जयाद्री महात्म्य या दोन्ही संस्कृत ग्रंथावर आधारित एक प्राकृत ग्रंथ म्हणून गंगाधर कवी यांनी मार्तंड विजय नावाचा ग्रंथ 1824 साली लिहिला. मणिमल्लसूर नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सप्तऋषींना अनेक वेळा त्रास दिला, त्यांच्या यज्ञात विघ्न आणली. एक दिवस नारद मुनी त्यांना म्हणाले की तुम्ही इंद्राकडे साह्य मागा. त्यावर सप्तऋषी म्हणाले की आम्ही आमचे कुटुंब कुठे ठेवायचे? त्यावर नारद मुनी म्हणाले, सह्याद्रीच्या रांगामध्ये धवलगिरी क्षेत्र आहे, अर्थात जेजुरी. त्या क्षेत्रात दुर्वास ऋषींनी शाप दिलाय की जो कोणी दैत्य तेथे येईल तो अग्नीत भस्म होईल. त्यानुसार त्या सप्तऋषींनी तेथे त्यांचे कुटुंब ठेवले व पुढे इंद्राकडे साह्य मागितले, पण त्यांनी असह्यता दर्शवली व पुढे विष्णूकडे व श्री शंकरांकडे गेले. शंकरांनी पुढे खंडोबाचा अवतार घेतला. करेपठार येथे मार्तंड भैरव प्रथम आले. 3 दिवस व 3 रात्र राहिले व पुढे मणिमल्लसूर यांचा वध केला. जेजुरीत 13व्या शतकापासूनचे शिलालेख आहेत. आत्ता जो किल्ला दिसतो तो होळकरांनी बांधलेला आहे. जेजुरीच्या श्री खंडोबांना अनेक लोक नवस करत, केलेला नवस पूर्ण होत, त्यामुळे तो फेडलाही जात. याविषयी कागदपत्रात अनेक नोंदी मिळतात. कान फुटला तो बरा व्हावा खंडोबा जेजुरीचा, यास 1 तोला सोन्याचा कान व्हावा म्हणजे पुढे ठेवावा. कार्तिक वद्य अष्टमी देवाजवळ जाऊन कान पुढे ठेवून नवस फेडला. दुसरी नोंद मिळते ती हत्तींविषयी. पेशव्यांचे 2 हत्ती मोदीगच व मनोहर हे आजारी पडले. जेजुरीच्या श्री मार्तंडास नवस करण्यात आला होता. हत्ती बरे झाल्यानंतर श्रींस 400 रुपये भंडारा व मेवा मिठाई वाटण्यात आली. होळकरांच्या दप्तरात श्रींच्या देवालय व इतर कामांचे पत्रे मिळतात. नंदीविषयी एक नोंद मिळते. नंदीकरत्या पाषाण 3-4 काढले, ते फुटके निघाले. याचकरता दुसरा दगड 2.5 गज उंचीचाच काढला आहे. अनावयास अट्टहास्य लागेल, आला म्हणजे नंदी तयार करवितो म्हणून लिहिले. त्यास अनावयासे तजवीज करून नंदी सत्वर सिद्ध होय ते करले. जेजुरी येथे वाघे व मुरळी वाहण्याचा प्रघात जुना आहे. सरकारी अधिकारी इतरांप्रमाणे यांसही बिगारी धरून नेत, म्हणजे विनामोबदला काम करून घेत. त्यावर मल्हारजी होळकरांनी पेशव्यांना विनंती करून वाघे मुरळ्यांना बिगारीतून मुक्त केले. पानसे घराण्याचा इतिहास या साधनात जेजुरीतील खंडोबारायांची तलवार याविषयी माहिती मिळते. महिपतराव लक्ष्मण व रामराव लक्ष्मण पानसे यांनी जेजुरीच्या खंडोबारायास एक मोठी कासवाच्या पाठीची ढाल व वजनदार तलवार तेगा अर्पण केली. त्यावर त्या दोघांची नावे आहेत. श्रींना हत्ती वाहण्याचीही चाल असे. चत्रोजी बांटींनी श्रींस नवस केला की आपल्यास पुत्र झाला तर आपण हत्ती देवास देईल म्हणून. त्यावर त्यांनी हत्ती दिला. यावर अजून एक नोंद मिळते, ती म्हणजे सुभेदार तुकोजीराव प्रथम यांनी श्री क्षेत्र जेजुरी येथे देवासन्निध असलेले खाटकाचे दुकान उठविले. श्रींचे अलंकार, नित्यपूजा व यात्रेसंबंधी कागदपत्रात अनेक नोंदी मिळतात. देवाचे हत्ती मरण पावले तर त्यासंबंधी लागणारे साहित्य व खर्च यांची नोंद मिळते. इतिहासातील श्रीमंत देवस्थान म्हणून जेजुरीकडे पाहिले जाते. जेजुरीतील देवस्थानावर अनेक वेळा दरोडा पडला. त्यात दरोडेखोरांनी अनेक मौल्यवान वस्तू, अनेक घराण्यांनी दिलेले सोने, जड जवाहर नेले. अशी देवस्थानावर दरोडा पाडण्याची मालिका काही वर्षांपर्यंत सुरूच होती.